नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण ताज्या हिरव्या मटारची मस्त अशी भाजी बनवणार आहोत. सध्या बाजारात मस्त हिरवे मटार आलेले आहेत, तर त्याच हिरव्या मटारची आपण आज भाजी बनवूयात. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथे हिरवे मटार घेतलेले आहेत, पाहू शकता ह्या मटारच्या शेंगा आहेत. तर अशा पद्धतीने मी हे मटार काढून घेतले आहे शेंगामधून. तर अशा पद्धतीने आता आपण ह्याला फोडणी देऊयात. तर कढईमध्ये तेल टाकले आहे. तेल छान गरम झाले की जिरे आणि मोहरी टाकली आहे. बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा छान परतून घ्यायचा आहे. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. अद्रक लसूण देखील याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. हलकासा लालसर रंग येईपर्यंत हे परतून घेऊयात. मध्यम गॅसवरतीच हे परतून घ्यायचं आहे. तर आता आपण कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊयात. ते देखील छान परतायचे आहेत अशा पद्धतीने 1-2 मिनिटभर. आता ह्यामध्ये आपण काही मसाले टाकूया. लाल मसाला टाकला आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे, काळा मसाला टाकला आहे आणि धने पावडर टाकले आहे. चिमूटभर हळद टाकून घेऊयात. आणि ही टोमॅटोची पुरी बनवून घेतली होती ती देखील यामध्ये टाकलेली आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. अशा पद्धतीने छान तेल सुटेपर्यंत याला शिजू द्यायचं आहे या मसाल्यांना. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकल्यानंतर छान परतून घेतलेला आहे. आता आपण जे मटार आहे ते ह्यामध्ये टाकून घेऊया. मटार टाकल्याच्या नंतर याला परत एकदा मस्त असं परतून घेऊया अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. तर पाणी मी थोडंसंच टाकलेलं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता या वाटीच्या सहाय्याने मी 2च वाट्या पाणी टाकलेले आहे, छोटी वाटी आहे. आता याला झाकून ठेवून घेऊयात आणि याला छान 5 ते 10 मिनिट शिजवून घेऊयात. तर इथे पाहू शकता 5 ते 10 मिनिट झालेले आहेत आणि भाजी व हे मटार छान शिजलेले आहेत. मस्त असं साईडने तेल सुटलेले दिसत आहे, बघू शकता मस्त हिरवेगार मटार दिसत आहेत. वरतून कोथिंबीर टाकून घेऊया. छान मस्त चमचमीत अशी मटारची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील हिरव्या मटारची भाजी नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.